कल्याण डोंबिवली महापालिकेतील कंत्राटी कामगारांच्या मागण्यांसाठी गुरुवारी श्रमजीवी कामगार रयत संघटनेच्या वतीने महापालिका मुख्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी कामगारांच्या मागण्यांसाठी मुख्यालयाच्या प्रवेशद्वारावर ठिय्या देऊन आंदोलन करण्यात आले. महापालिका प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला.
आणलेला आहे, काय मागण्या आहेत तुमच्या?
आज श्रमजीवी कामगार संघटनेच्या वतीनं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जे सफाई कामगार आहेत ते साधारणतः तीनशे सभासद नोंदणीकृत श्रमजीवी कामगार संघटनेचे आहेत. गेल्या एका वर्षापूर्वी आम्ही महानगरपालिका आयुक्तांना निवेदन दिलं होतं की या महानगरपालिकेमध्ये असणारे कंत्राटी सफाईचे कामगार आहेत आणि वाहनचालक आहेत, या सर्व कामगारांवरती मोठ्या प्रमाणात जे ठेकेदार आहेत ते अत्याचार करतात. अनेक कामगारांचे वेळेवरती पगार दिला जात नाही. त्याचबरोबर कामगारांच्या आरोग्य तपासणी होणं आवश्यक आहे, ती आरोग्य तपासणी झालेली नाही. गेल्या सात आठ वर्षापासून ज्या कामगारांनी काम केलेलं आहे त्या कामगारांना कंपनी बदलली, ठेका बदलल्याच्या नंतर काही पासष्ट कामगारांना आजही कामावरती रुजू करून घेतलेलं नाही. त्या कामगारावरती आज उपासमारीची वेळ आलेली आहे. त्याचबरोबर कामगारांचा जी ग्रॅज्युटी आहे ती ग्रॅज्युटी कामगारांना दिलेली नाही. या संदर्भात शासनाच्या अनेक धोरणं झालेल्या कामगारांच्या बाजूने आता आपण पाहिलं असेल की नवीन धोरण, सुधारित धोरण येतंय. या कामगारांना जे किमान हक्क वेतनाप्रमाणे पगार मिळणं आवश्यक आहे, परंतु सर्व कामगारांच्या पगारामध्ये तफावत आहे. कोणाला दहा हजार तर कोणाला बारा हजार तर कोणाला अठरा हजार. शिवाय ज्या सुट्टीचे दिवस आहेत, या सुट्टीच्या दिवसामध्ये सुद्धा कामगारांना कामावरती रुजू केलं जातंय. एक पंधरा मिनिटं जरी लेट झालं तरी त्या कामगारांचा हाफ डे लावला जातोय. अशा प्रकारचे अनेक अत्याचार कामगारांवरती होतात. आज श्रमजीवी संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या आमच्या ज्या मागण्या आहेत, आम्ही खरं तर आजचं आंदोलन आमचं एक दिवसाचं नाही, बेमुदत आंदोलन आहे. जोपर्यंत या कामगारांचे प्रश्न सुटत नाही तोपर्यंत श्रमजीवी संघटनेचं आंदोलन हे जारी राहणार आहे. आम्हाला किती दिवस लागले तरी चालतील. आम्ही येताना आज सर्व जेवणाचं साहित्य घेऊन आलेलो आहोत, राहण्याची व्यवस्था घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे आम्ही निश्चिंत आहोत. कामगार सॉरी आयुक्तांनी हा प्रश्न जर लवकर सोडला तर ठीक, नाही तर आमचं आंदोलन हा कायम नगरपालिकेच्या समोर राहील असं इशारा यासाठी आज आलेलो आहोत. राजेश चन्ने, श्रमजीवी संघटना जिल्हा सरचिटणीस.